जिल्ह्यातून. नगरी भाषा थोड्या हे होते. तुम्ही थांबलं तर आम्हाला कळेल. काय नाव याचं? सूर्या उदे. उदे
सूर्या उदय
आंतरराष्ट्रीय खेळाडू सूर्या उदय उदे आपल्याकडला आहे का? गाव कुठलं त्याचं? मध्य प्रदेश मधून आलेला आहे म्हणून त्याचं नाव असं आहे, नाहीतर तुम्ही लगे उदे उदे म्हणसाल. छान. बराच वेळ कुस्तीची पण त्याच्या डावासाठी तो टपला होता. दृष्ट लागू नये म्हणून गळ्यात पायात गोप घातला. जोक आहे काय आपल्याकडे करदुड्यातनं उरलेलं कुठं पण बांधतात.
अगदी बरोबर सर.
आंतरराष्ट्रीय कुस्तीचा प्लेअर आहे आणि मुंगीच्या मैदानात आलेला आहे. आपलं मैदान दरवर्षीचं गाजायला लागलंय. MP मधनं पैलवान यायला लागलेत. सज्जन प्रेक्षकासाठी जोरदार टाळ्या पाहिजेत.
हो हो सुभाष. अरे
यात्रा कमिटीच्या पट्टीच्या रूपानं सगळे आपण पैलवानांच्या पाठीशी आहात.
माळी सर, त्या मातीचा फार मोठा गुणधर्म गेल्या अलीकडे
नको तुमचा कार्यक्रम स्पेशल ठेवू.
गेल्या मागच्या वर्षी या मैदानात लढणारी दोन पोरं महाराष्ट्राला मेडल बसले, त्यांचं महाराष्ट्र चॅम्पियन झाले. तर ह्या मातीतला गुणधर्म, मातीतला कस ते आपल्या स्वतः अंगामध्ये घेऊन गेलाय. शाबास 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 शाबास. भले भले वा भले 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 भले. पलीकडचे चष्मा घालून वाजवणारे बाबा या गावचे सदस्य आहेत म्हणतात बरं का, ग्रामपंचायत सदस्य असं म्हणतात, मला ऐकायला मिळाला. सन्माननीय दामोदरजी घोरपडे एक वयोवृद्ध माणूस, अहो त्या सिंहगडाचा पराक्रम करण्यासाठी तानाजी मालुसरे आणि सूर्याजी मालुसरे भावा भावांना साथ दिली होता शेलार मामाना. तसा या गावचा विकास करण्यासाठी या घोरपडे मामा यांना मोलाचं सहकार्य केला आणि आज आखाडे संपन्न करण्यासाठी खऱ्या अर्थानं वाजवण्याच्या माध्यमातून सहकार्य करत आपल्याला इतिहास माहित आहे, कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला, पुरंदरचा तह आणि वेढा फोडताना आणि महासाहेब शिवाजींना वाटला, शिवराजे हा कोंढाणा किल्ला कधी घेणार आपल्या स्वराज्यात? आणि कोंढाण्याची मोहीम आपल्या राजांना
हो गई उसकी, हो गई, हो गई, कालू की हो गई.
वाजवणारे जरा इतिहास सांगतो.
इतिहासाच्या कोणाच्या किल्ल्याचा हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा छत्रपतींना बळ देणारे मावळे हे खऱ्या अर्थानं कोण होते?
ओए ओए
पैलवान होते. पैलवान स्वराज्यात कोंढाणा किल्ला घ्यायचा मोहीम आखली राजाना. आणि इकडं मोठ्या घरचे पोरं आकड्यात या नसता पुन्हा कुस्त्या लागणार नाही बरं का. मोठ्या घरची पोरं आकड्यात या.
वहां मत जा, ये लगाएंगे ना,
सन्माननीय राजेंद्र
ये भैया लगाएंगे।
तानाजी मालुसरे, माननीय सुभेदार तानाजीराव मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाची तयारी करत होते. तयारी करत असताना राजांना निमंत्रण देण्यासाठी राजगडावरती गेले.
जा ये लगाएंगे, जा इसकी लगाएंगे,
राजगडाची खुशबू खऱ्या अर्थानं तानाजीच्या कानी आली.
जा
कसली तरी मोहीम हातात म्हणे राजे. राजांना निमंत्रण देण्यासाठी तानाजी मालुसरे गेले. गुलाबरावजी गव्हाणे, कुरेशी पठाण, बाप्पासाहेब घोटाळे, सतीकुलेश पठाण, प्रेमळ यांच्या वतीनं आमच्या दोघांना प्रत्येकी 100-100 रुपये बक्षीस आला.
घूमना घुमा देंगे।
याला बक्षीस म्हणतात.
धन्यवाद बाप्पा आणि मंडळी. एकेकाळचा महान कबड्डीपटू आणि कुस्तीगीर बाप्पा घोटाळे, सुप्रसिद्ध पैलवान, बजरंगबलीसारखी तब्येत असणारा पैलवान, जुन्या पिढीतील नामवंत पैलवान भानदास घोटाळे यांचे सुपुत्र.
हो, राजाला निमंत्रण देण्यासाठी तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे गेले. तानाजीच्या कानी आले आणि राजाला काय म्हणायला लागला, राजा कोंढाण्याच्या मोहिमेत.
भाऊसाहेब दाजी घोटाळे उपसरपंच मुंगी यांच्याकडनं आमच्या दोघांसाठी 50-50 रुपयाचे इनाम आलेलं आहे. धन्यवाद भाऊसाहेब.
भाऊसाहेब राजेंचे मनापासून धन्यवाद. आणि गावचे विद्यमान सरपंच यांच्याकडे सुद्धा 50-50 रुपये बक्षीस आपल्या दोघांसाठी आलेला आहे.
समोर दोन
राजेंद्रजी धंदोरे.
जोडीला तोड आणि तोडीला तोड. शिकारी कुत्र्यासारखी पोटात आतडी कोतळा नसलेली पोरं आहेत, सिक्स पॅक पडलेले आहेत. वस्तादने कामाचं तेवढं ठेवलंय, बाकीचं जाळून टाकलंय. एकेकाची पोट एवढी सोडले, पायाचे अंगठे दिसायचं बंद झाले, कारण कष्टाचं काम राहिलेलं नाही.
खंडवा खंडवा उस्ताद जी नहीं नहीं उस्ताद जी
बटन दाबले की पाणी विहिरीत येऊन करताय, बटन दाबले की शेंगदाणा भोगवत आहेत, बटन दाबलं की कपडे धुवून निघताय. सगळी पटनावरची दुनिया आलेली आहे. आणि रात्री चोरांना अडवल्यावर करणार काय मला सांगा. ओम विरुद्ध गव्हाणे.
ओम विरुद्ध ओम गव्हाणे.
बेटा हो जाए तो चल. ए इधर इधर जा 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 जा. अरे या ना.
हॅलो, क्या बात है. ज्यांनी लाईट आणले त्यांचे धन्यवाद. रावसाहेब दाजी घोटाळे यांच्याकडनं 51 रुपये. बाबूचा मुलगा बबलू, ए बबलू 50 रुपये घेऊन जा. बाबू कुठे गेला रे बबलू? आला का? शाबाश. असं पळत आलं पाहिजे मोठ्या मुलांनी सुद्धा. आणि समोरची कुस्ती अतिशय चांगली, मग त्याने मानावर फिरला म्हणून पंचाने कुस्ती दिली नाही. कुस्तीमध्ये खांदा टेकणं गरजेचं आहे. आणि तिथंच आडव्या हाताची पकड आणि इथून बारसकरचा टंकी मारण्याचा प्रयत्न आणि आडव्या हाताची पकड, निकाल धरलेला आहे, आतली टांग, बच गया लेकिन पकडा गया.
चांगल्या कुस्त्यासोबत प्रेक्षक.
कुस्त्या करता कलाकार आता उसळलेलं मैदान झाला, अर्धा आता ओकार यायला लागला.
त्या मुलांना कुस्ती खेळायची ते तुम्ही या. जर आणखी पैसे वाढल्यावर मी खेळतो म्हणला तर कुस्ती लागण्याची शक्यता नाही. मागे बसलेले पैलवान, गाडीत बसलेले पैलवान कोणी या. मैदान आता चढत चाललेलं आहे. वरच्या जोडीच्या कुस्त्या जोडत चाललेल्या आहेत. तुम्ही तटून बसू नका. तापमान वाढलेलं आहे, अचानक वातावरण खराब होत आहे. रोज थोडा तरी संध्याकाळी गावतान सुटतंय, पाऊस पडण्याची शक्यता आहे. लवकर खेळून घ्या. अशा दुष्काळी परिस्थितीत पैलवानाचं धन संपून जाऊ नये म्हणून मुंगेकरांनी आपली कुस्ती मैदानाची सोय ठेवलेली आहे. दरवर्षीची परंपरा म्हणून मुंगादेवीच्या यात्रेनिमित्त अतिशय देखणं मैदान या ठिकाणी चालू आहे. नाव सांग. सतीश तांबे, गाव दोन गाव. गायकवाड आदेश, गाव
जयेश कुस्ती केंद्राचा तो
आदेश कुस्ती केंद्र मालेवाडी का. शायदबाई शेख, सर्जेराप्पा यांच्या हस्ते ही कुस्ती लावली जाते. इनाम रुपये 1000 कुस्ती लावली जाते.
इनाम वाढत चालला.
ही कुस्ती झाल्यावर भाऊसाहेब दाजी घोटाळे उपसरपंचाकडनं 51 रुपयाचं बक्षीस या कुस्तीला आहे. पैलवानाने ते घेऊन जायचंय.
कुस्ती निकाली झाल्यानंतर
आणि कुस्ती लागते आहे. एक चपळ चित्ता तर दुसरा ठाण्यावा. काय होत आहे बघू. चित्ता चपळ असतोय, वाघ हा ताकदवान असतोय.
वाघ तो वाघ असतो.
वाघाची ताकद किती आहे माहित नाही. टरकाळी जोडली तर माकडं झाडावरून खाली पडतात घाबरून, त्याला म्हणतात वाघ.
अगदी बरोबर सर, वाघाचं काळीज असायला
या कुस्ती निकाली झाल्यास शाहेदबाई शेख यांच्याकडनं 501 रुपयाचं इनाम टाळा पाहिजे शाहेदबाईसाठी. मर्दाने मर्दाला केलेलं सत्पात्र दान, नाहीतर एरवी हायवेवर कोण कुणाला किती दान करताय आणि पापाचं धनी होऊन घरी जाते कुणाला माहित आहे.
हो,
अशा दानशूर व्यक्तीमुळे कुस्ती टिकलेली आहे, मर्दानी खेळ टिकलेला आहे.
बरोबर आहे सर. तुम्ही सांगितलं चपल चित्ताने एक वाघ, वाघाची शिकार करायला मर्दाचं काळीज असावं लागतं आणि मर्दाचं काळीज प्राप्त करायला पैलवान व्हावं लागतं.
क्या बात आहे.
हे पैलवान पुरा
एक बिजली एक तुफान आहे. तुफान अजून पेटलं नाही, बिजली कडकड कडकड कडकडायला लागली आहे. एका क्षणात आसमान ते उजळून टाकते, तिचं नाव बिजली.
आणि एका क्षणात शहर ते शहर पंखाखाली घेता, त्याचं नाव तुफान. आता यावर्षी हवामान तज्ञांना सांगितलंय पावसाळा चांगला होणार, परंतु मध्येच एखादं चक्रीवादळ येणार आणि ढग पळून जाणार आणि आपली तोंड काळी होणार.
अहो इथं पवित्र असा लातूरचा त्याला एक पवित्र भूमी सूर्यानंदाच्या पवित्र पावन भूमी संतांचा विचाराला सावध होतो.
आपले सरपंच, आपण आटपूत यायचं आहे. मागे उभे राहिलेले पैलवान कुस्त्या जोडून घ्या, वातावरण खराब झालं कोण विचारणार नाही.
ओ शाबास,
आणि इकडं नागपट्टी दिलेली आहे, कोणत्या क्षणी काही होऊ शकता.
सभा टाळी करा, टाळी करा.
पट्टी होता.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मानव बारेकर विजय झाला पंचाच्या वेळेचा. विक्रम बारेकर यांचा चिरंजीव
श्रीमान गव्हाणे मुंगी यांच्याकडनं 51 रुपयाचं पारितोषिक आता जिंकलेल्या पैलवानला.
मानव
बारसकर का? ए बारसकर बालम टाकडीचा ए
बावस्कर मानव
श्रीमंत गव्हाणे उपसरपंच यांच्याकडनं 51 रुपयाचं पारितोषिक. माजी सरपंच बारसकरच ना तो पैलवान आहे, त्याची कुस्ती बघण्यासारखी असते. हा,
प्रेक्षणीय कुस्ती होत असते.
मान्यवरांच्या हस्ते आनंदाचा क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहे.
आळगावचे सरपंच यांच्या शुभहस्ते कुस्तीला सलामी दिली आहे.
धन्यवाद. सरपंच असावा तर असा, कुस्तीचा पाठीराखा. आणि सलामी झडली. गळ्यात काळा गोप, डाव्या पायात काळा गोप, करारी नजर, कुस्त्याची चपळाई, दिलधाडस. कुठल्या क्षणी कुस्ती होईल सांगता येत नाही. मगाशी बराच वेळ खडाखडी चालली होती. आणि इकडे कुस्ती आहे. दोघही कवळे मल्ल आहेत, त्यांच्या शरीरावर न करतायत, कवळे मल्ल आहेत. अजून शरीर त्यांचं घटायचं आहे.
कवळे
कुस्तीचा निकाल टाळ्या, टाळ्या, टाळ्या. काही होऊ शकता.
1000 रुपये इनामाच्या कुस्त्या असते सध्या.
या दोघांची कुस्ती अजून खालीवर होत नाही, डोक्याला डोकं लावतायत. बबन वाजतात, दोघांना मेंढराचं दूध दिसतंय.
ओ
आणि दस्ती ओढून एक एक काढण्याचा प्रयत्न.
अरे सुद्धा मात्र हुकली बर का.
आणि तिथाच डाव आणि प्रतिडाव, डाव आणि तोडीने रंगलेले कुस्त्याने इंटरनॅशनल पैलवानवर ताबा घेतलेला आहे. मुंगे यांच्या नावाची कुस्ती आहे का? लावून घ्या. इनामाचे ते तुम्ही स्वतः खेळता क्या बाय.
महेंद्र आणि राजेंद्र
आणि बच गया तिथंच झोळी, गावाचं नाव झोळी. भैया रट्टे कुठे आहेत?
रस्ते
मुंगीचा ढाण्यावर भैया रट्टे असं सांगितलं जात आहे. ते कुठे आहेत? उपसरपंच आपली वाट बघताय. आणि इकडे खालीवर झालेली आहे. सत्तरचे पुढचे खाली आहे. मध्ये घ्या त्यांना. काय झालंय घोटाळा व्हायचा का? मुंगीकरांना मातीला मऊ टाकली आहे, त्यामुळे खाली जमीन दोस्त बसायला लागली. टायमाला होतं ते खाली घेत होते आणि लाकडं गोळा करावं लागत होते, दोफरं फुटून जायचे. ही गंगेची मऊ गाळाची माती आणून टाकली म्हणून खाली कुस्ती टाकली आहे.
गोदाकाठ पवित्र गोदाकाठ, जेव्हा नव्हते स्वरा स्वरा तेव्हा होते पंढरपुरा भीमा आणि गोदापुरा. आणि समोर कुस्ती असलेला कुदरत पठाण यांचा मुलगा कुदरत बसलेल्या फार चांगला पैलवान होऊ शकतो. त्याला नेतृत्व बरोबर का तो भगवानचा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा असा कुदरत व्हायचा. दोघांनी बक्षीस द्या बघा कुदरेबाईच्या चिरंजीवला बक्षीस द्या आणि संकेत दोघांना चांगली लढली पोरा. 1000 रुपये इनामाच्या वेळचे पुढच्या शरीरात आखाड्यावर चढून जावा. 1000 रुपये बाजार संतोष पैलवान. आता मात्र सुनील रस्ते
या कुस्तीला पंच कोण आहे? आडकाड केले झाले, हातापायला लागू शकता, पंच निर्णय घेऊ शकतो. आता कॉम्प्लिकेटेड केस आहे तर पंच सोडवून लावू शकतो. ते अधिकार पंचांना असतात. बाहेर बोलणारे काहीही बोलतील, पण ते आपल्या वेळेचा डाव आहे का बघा. इथं असतात त्यांनी एकनाथीला पायात ठेवलाय, तीच पाय धरलाय, पडणार आणि पडायचे कशाला.
पडताही येत नाही, पडताही येत नाही, असे काही डाव आहे. कुठल्या जखमीचा बदला घ्यायला लागलाय असं वाटून बदला बघणाराला.
पैलवान
कुस्ती एमपीतला उभो उभो एक गिरीपट काढलेला आहे त्याचा, कोण कोणाला कमी नाही.
पैलवान कुस्त्या करून घ्या आखाड्याच्या. बाळासाहेब आपण जरा आखाड्याच्या.
बाळासाहेब त्यांचा आगे होत आहे कुस्ती त्यांच्या हार्दिक स्वागत करतो. अंतिम निर्णय पंचांचा आहे, अंतिम निर्णय पंचांचा आहे. आणि पंच अनुभवी आहे, पंच अनुभवी आहे.
चालू करा, चालू करा, चालू करा.
मी काय म्हणलं होतं, पंच अनुभवी आहे, सगळ्यांचं समाधान झाल्याशिवाय पंच निर्णय दिला नाही. त्या पंचांचं नाव बबन नारे. एकेकाळी नांदेडच्या दिलीप सिंग बरोबर पकड दिली औरंगाबाद मुक्कामी, ते बबन नारे.
महाराष्ट्र चॅम्पियन रामा पैलवान तळासगावचे त्यांच्या बरोबर सुद्धा कुस्ती झाले.
उपसरपंच भाऊसाहेब घोटाळे यांच्याकडनं 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जिंकलेला पैलवान, जिंकलेला घेऊन जा. राहुल फुलमाळे मालेवाडी यांना उपसरपंच भाऊसाहेब घोटाळे यांनी 51 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे.
24 कुस्ती केंद्राचा तो म्हणला
त्याने कुस्ती फुलवली ते फुलमाळे. आणि इकडं खालून कलाजंग आणि वरून गुस्सा मारण्याचा प्रयत्न, आणि तिकडे एक कुस्ती लागते. बारक्या जोडीतली कुस्ती आहे जरा.
मैदान आता राजेंद्र देशमुख जरा आखाड्याचे विठ्ठल वस्ताद राजेंद्रची
सोन्या बापूचा ढाण्यावर राजेंद्र देशमुख आपण आखाड्यात या. आणि एक नामांकित पैलवान आखाड्यात आलेला आहे.
प्रेम कांबळे हा कुस्तीकर पडेगावचा प्रेम छत्रपती संभाजीनगर शहराच्या पश्चिमेला असणारे गाव शिवडीकरांचा वाढता झुकाचा, परंतु
आहे क्वालिफाईड कुस्ती कोच हंसराज डोंगरे सरांचा पट्टा, माझा गुरुबंधू. मी बेगमपुऱ्यात 2 वर्ष खेळलोय. हा, ते कटिंग वरनं लगेच लक्षात येत आहे, वस्तात केस वाढू देत नाही.
2000
1,500 रुपये प्रेम कांबळे.
जय दादा तर जरा जय दादा कुस्ती केला माझ्यावर भगवान गडाच्या पायथ्याला एक कुस्तीचं रक्त लावलं, तालमीचा उत्कृष्ट बोलायला लागला,
पोरं महाराष्ट्रात नाव करायला लागले आहे. गावातले पैलवान आखाड्यात या कोणी कुस्ती करायचं राहिलं असेल तर आखाड्यामध्ये दोन कुस्त्या चालू आहेत. कुस्ती म्हणजे दोस्ती असते. आखाड्यात कुस्ती आणि बाहेर भेटल्यावर एकमेकाच्या विरुद्ध लढलेले पैलवान एकमेकाचे दोस्त.
ओ जरा मान बघा,
कुस्ती आहे.
मान दबून नका.
कृष्णा रक्ते.
कृष्णा रक्ते एक कवळा पिलवा परवा चांगल्या तब्येतीचा पैलवान आप्पासाहेब आगे पाटील बोलते आणि त्र्यंबकभाऊ रक्ते यांच्या समक्ष कुस्ती लागणार आहे.
याच कुस्तीला भाऊसाहेब राजे घोटाळे सरपंच यांच्याकडनं 51 रुपयाचं पारितोषिक आहे. कुस्ती झाल्यावर आपण त्यांना द्या.
कृष्णा रक्ते विजय झाला. कृष्णा विजय मिळवला.
बाबा कृष्णानं मारलं ते कुस्तीत मारलं.
कृष्णा.
शामूला.